सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षाच्या माझ्याकडून तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष दोन हजार पंचवीस खूप छान जावो, आनंदाचं, आरोग्याचं, ऐश्वर्याचं, भरभराटीचं जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आता बारा वाजता, रात्री बारा वाजता दोन हजार चोवीस संपून आपण दोन हजार पंचवीसमध्ये पदार्पण करणार आहोत. दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. आपलं मराठी वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असतं तरी पण दोन हजार पंचवीस हे वर्ष नवीन वर्ष आपण एकतीस डिसेंबरला रात्री बारा वाजताच आपलं नवीन वर्ष सुरू होत असतं. संपूर्ण विश्व हे नवीन वर्षाची सुरुवात एकतीस डिसेंबरला रात्री बारा वाजताच करत असतं. प्रत्येकजण आपल्या नवीन वर्षाची सुरुवात ही आनंदानेच करत असतो. कुणी आपल्या घरात छोटीशी पार्टी नियोजन केलेली असेल, कुणी काही सेवा करत असेल, कुणी काही सेवा, तर प्रत्येकाने आपल्या स्वामी माऊलींची किंवा तुम्ही ज्या देवी देवतांना पूजत आहात, ज्या देवी देवतांना मानतात त्या देवी देवतांची आज रात्री बारा वाजता सेवा करून मग आपल्याला पुढील वर्षाची सुरुवात करायची आहे. नक्की करा, अगदी पाच मिनिटाची का होईना, एक माळ का होईना, आपल्या तुम्ही ज्या देवांना पूजतात रोज, ज्यांचा मंत्र जपतात त्यांची एक माळ का होईना, एकशे आठ वेळा का होईना मंत्र जपा आणि मग झोपलात तुम्ही तरीही चालेल, पण नक्की आपल्याला आपल्या देवांची सेवा करूनच आपल्याला हे नवीन वर्ष सुरू करायचं आहे. तुम्ही स्वामी माऊलींना मानतात तर स्वामींची एक माळ किंवा अकरा माळी जपलात, अकरा वेळा तारक मंत्र पठण करा रात्री झोपायच्या आधी आणि मग झोपी गेला तरीही चालेल. बघा, नवीन वर्ष तुम्हाला नक्कीच सोन्यासारखं जाणार आहे. आता आज रात्री बारा वाजता तुम्ही आपल्या देवी देवतांना नवीन वर्ष सुरू होणार आहे, आपण काहीतरी नैवेद्य दाखतो दाखवतो. आता रात्री एवढ्या रात्री जर तुम्हाला काही नैवेद्य नाही जमला तर आपण फळांचा नैवेद्य तर देवी देवतांना दाखवूच ठेवू शकतो. तर रात्री नाही जमलं, उद्या सकाळी आंघोळीनंतर तरी आपल्या देवी देवतांना आपल्या देवघरात आपल्याला नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. तर आज रात्री बारा वाजता तुम्हाला डझनभर हे एक फळ खायचं आहे. नवीन वर्षाची सुरुवात करताना तुम्हाला एक डझनभर हे फळ नक्कीच खायचं आहे. तर आपल्याला देवी देवतांना या फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग हे फळ आपल्याला खायचं आहे. बारा महिने पुढचे वर्षभर तुम्हाला सुख, शांती, आनंदाचं नक्कीच जाईल. पैसा असू द्या, धनधान्य असू द्या, यश असू द्या, प्रत्येक कामाला तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तुम्हाला प्रत्येक कामात कष्टाला तुम्हाला फळ नक्कीच मिळेल. तर तुम्हाला आज नैवेद्य दाखवायचा आहे, आज किंवा उद्या. तुम्हाला आज नाही जमलं, उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. आपल्या देवघरात छान देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आणि देवांना फळांचा काहीतरी गोडाधोडाचा पण नैवेद्य दाखवा आणि फळांचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या कामात कष्टाला फळ मिळून आपल्याला मिळावं, प्रत्येकाला वाटतं आपण काम करतो, कष्ट घेतो तर आपल्याला कामाचं फळ नक्की मिळावं, तर आपल्याला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्याला तुम्हाला जर द्राक्ष मिळाली तर द्राक्षांचा नैवेद्य देवी देवतांना नक्की दाखवा. आता समजा द्राक्षांचा सीझन नाही काही ठिकाणी, तर तुम्हाला द्राक्ष नाही मिळाली तर मग डझनभर केळी घेऊन या. सोन्यासारखी पिवळी धमक केळी नक्की घेऊन या. आपल्या देवघरात आपल्या देवांसमोर त्या केळांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्याला त्याचा प्रसाद खायचा आहे. स्वामींच्या मंदिरात उद्या नक्की जा. उद्या बुधवार आहे, गणपती बाप्पाला हा दिवस समर्पित आहे. आपण कुठल्याही कामाची किंवा कार्याची शुभ सुरुवात कशाने करतो तर श्री गणेशाय नमः. उद्या गणपती बाप्पाच्या मंदिरात प्रत्येकाने जायचं आहे. जाताना एक नारळ, डझनभर केळी नक्की घेऊन जायचं आहे. द्राक्ष मिळाली तर द्राक्ष घेऊन जा. आता द्राक्ष नाही मिळी मिळाली तर केळी नक्की घेऊन जा. द्राक्ष मिळाली तर देवघरात सुद्धा देवी देवतांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे फळांना. आणि तुम्हाला प्रत्येकाला डझनभर द्राक्ष खायचे आहे. तुम्ही जो तुम्हाला जी इच्छा असेल ना, तुम्ही जानेवारी, फेब्रुवारी, मार्च अगदी डिसेंबरपर्यंत असे बारा द्राक्ष मोजून घ्यायचे आहे. तुमची इच्छा बोलून घ्यायची आहे. देवांना नैवेद्य दाखवून घ्या. ती बारा द्राक्ष आपल्या देवांना तो नैवेद्य दाखवलेला तो प्रसाद स्वरूप आपल्याला खायचा आहे. प्रत्येकाने घरात डझन डझन भर ही द्राक्ष खायचे आहे. पुढील वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं नक्कीच जाईल. प्रत्येक कामात यश मिळेल, फळ मिळेल तुम्हाला कष्टाचं. नक्की तुम्हाला या फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, शोधा, द्राक्ष मिळून जाईल आणि तुम्हाला जास्ती फळं आपल्याला खाल्ले जाणार नाही. मग द्राक्ष कसे आहे, तुम्ही बारा जरी खाल्ले, पंधरा खा किंवा जास्तीत जास्त, त्याने आपल्याला त्रास जास्त होणार नाही. म्हणून मी द्राक्ष सांगत आहे तुम्हाला. डझनभर द्राक्ष प्रत्येकाने, अगदी लहान लेकरांनी पण खाल्ले गेले तर नक्की खा. चांगले गोड द्राक्ष बघून आणा आणि नैवेद्य जरूर दाखवा. आज रात्री दाखवला किंवा उद्या सकाळी आंघोळीनंतर दाखवला, आपल्या गणपती बाप्पाला दाखवा, स्वामींना दाखवा आणि नंतर तुम्ही ते द्राक्ष डझन डझनभर द्राक्ष घरात प्रत्येकाने खा. पुढील वर्ष बाराही महिने तुम्हाला नक्कीच भरभराट राहील. महिलांनो, हा उपाय नाही, ही सेवा आहे, नक्की करा. आपल्या देवांना फळांचा नैवेद्य दाखवा आणि तुम्हाला ते फळ खायचं आहे. जास्त फळं दाखवायचे असेल, इतर फळं तुम्ही दाखवू शकता. तुम्ही खाणार असाल एवढी फळं तर तुम्ही दाखवू शकता. द्राक्ष कसे आपल्याला खाल्ले जातील म्हणून मी द्राक्ष सांगत आहे. आता केळी, आता डझनभर आपण केळांचा नैवेद्य उद्या देवघरात किंवा मंदिरात सुद्धा दाखवा.
आणि कुटुंबातील प्रत्येकाने, आता कुटुंबातील एका जरी व्यक्तीचं सर्व कसं चांगलं झालं तर घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं हे चांगलंच असतं. म्हणून म्हणजे सुख आलं तर कुटुंबात आपल्या सगळ्यांना सुखच लाभणार आहे. मग काय करायचं आहे, डझनभर केळीचा नैवेद्य दाखवा आणि कुटुंबातील प्रत्येकाने एक एक दोन दोन केळी प्रसाद स्वरूप खायचा आहे. बघा, सोन्यासारखा अनुभव येईल. नक्की नक्की तुम्ही उद्या देवांना हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो प्रसाद स्वरूप खायचा आहे. उद्या पहिला दिवस आहे वर्षाचा. थोडासा दानधर्म जमला तर केळ्यांचा दानधर्म नक्की करा. सोन्यासारखं पुढील वर्ष नक्कीच जाईल. गणपती बाप्पाची जेवढी सेवा होईल ना तेवढी करा. मंदिरात जाऊन करा किंवा घरी करा. गणपती बाप्पाला अभिषेक घाला. छान दुर्वा, एकवीस दुर्वांची जुडी, लाल जास्वंद आपल्या बाप्पाला नक्की अर्पण करा. अथर्व शीर्षाचा पाठ उद्या आपल्या घरात झालाच पाहिजे. आणि बाप्पाची कापूर आरती, महिलांनो पहिला दिवस आहे वर्षाचा, आपल्या घरात कापूर आरती गणपती बाप्पाची, आपल्या कुलदेवीची, माता लक्ष्मीची, आपल्या स्वामींची नक्की करा. संपूर्ण घरात तो कापूर फिरवायचा आहे. त्या कापरावर पाच लवंग, फुलाच्या चांगल्या पाच लवंग नक्की जाळा. संपूर्ण घरात तो धूर फिरवायचा आहे. बघा, नकारात्मकता नावाला सुद्धा राहणार नाही. आणि आपल्या देवांना हा फळांचा नैवेद्य जरूर दाखवा. द्राक्ष बघा भेटेल तुम्हाला, मिळून जाईल कुठंतरी दुकानात, फळांच्या दुकानात. नाही मिळाली मग तुम्ही केळांचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. उद्या स्वामींच्या दर्शनाला, गणपती बाप्पाच्या दर्शनाला मंदिरात नक्की जा. खाली हात जाऊ नका. नारळ घेऊन जा, खडी साखर घेऊन जा. गणपती बाप्पाला गूळ खोबरं किंवा मोदकांचा नैवेद्य बरोबर घेऊन जा. तिथं थोडा दानधर्म करता आला. अन्न हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. कुणी गरीब व्यक्ती भेटला तर त्याला एक वेळ पोट भरेल एवढं अन्नदान नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.